हरिओम. सर्व श्रोते मंडळींना, माता भगिनींना आणि बांधवांना माझा सप्रेम नमस्कार. आज आपण श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 17वा, ज्याचे की शीर्षक आहे श्रद्धात्रय विभागयोग, ह्याचे समापन करणार आहोत. आज हा अध्याय आपण समाप्त करणार आहोत. चला तर मग प्रथम रोजच्याप्रमाणे संकीर्तन करूया, तदनंतर वाचनाला सुरुवात करूया. हरिओम. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. चला तर मग वाचनाला सुरुवात करूया. कालपर्यंत आपण श्लोक क्रमांक 15 पर्यंत वाचन केले होते. आता आपण इथे श्लोक क्रमांक 16व्याच्या वाचनाने प्रारंभ करूया. हरि ओम. मनप्रसादाः सौम्यत्वं मौनम आत्मविनिग्रहा भावसंशुद्धि इति एतत्तपाः मानसम उच्यते.
ह्याचा अर्थ आहे आणि समाधान, सरळपणा, गांभीर्य, आत्मसंयम आणि भावशुद्धी हे मानसिक तप आहे. तात्पर्य, मानसिक तप म्हणजेच मनाला इंद्रिय तृप्तीमधून विरक्त करणे होय. मनाला असे प्रशिक्षण दिले पाहिजे की जेणेकरून ते इतरांचे हित कसे साधता येईल याचेच सदैव चिंतन करीत राहील. मनासाठी योग्य प्रशिक्षण म्हणजे विचारांचे गांभीर्य होय. मनुष्याने कृष्ण भावनेपासून कधीही विचलित होऊ नये आणि इंद्रिय तृप्ती करणे सदैव टाळले पाहिजे. मनुष्याच्या स्वभावाचे शुद्धीकरण करणे म्हणजेच कृष्ण भावनाभावित होणे होय. इंद्रियोपभोगाच्या चिंतनापासून मनाला दूर ठेवल्यानेच मानसिक समाधान प्राप्त होऊ शकते. आपण जितके अधिक इंद्रियोपभोगाचे चिंतन करतो तितके अधिक मन अतृप्त होते. सद्यस्थितीत इंद्रिय तृप्ती करण्यासाठी आपण मनाला अनावश्यकच निरनिराळ्या मार्गात प्रवृत्त करतो आणि यामुळेच आपले मन समाधानी होण्याची शक्यताच नसते. यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे आनंदमयी कथांनी युक्त अशा वेद, पुराण, महाभारत इत्यादींमध्ये मनाला संलग्न करणे होय. मनुष्य वैदिक ज्ञानाचा लाभ घेऊन शुद्ध बनू शकतो. मनामध्ये दुटप्पीपणा असू नये. सदैव इतरांचे हितचिंतन करावे. मौन म्हणजे सदैव आत्मानुभूतीचा विचार करणे होय. या दृष्टीने पाहिल्यास कृष्ण भावनाभावित मनुष्य यथार्थ रूपाने मौनी असतो. मनाला इंद्रियोपभोगापासून विरक्त करणे म्हणजेच मनोनिग्रह होय. <coughs> मनुष्याने आपल्या व्यवहारामध्ये सरळ आणि साधे असावे, यामुळे त्याचे जीवन शुद्ध होते. या सर्व क्रियांचा समावेश मानसिक तपामध्ये होतो. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक 17चे वाचन करूया. हरिओम. श्रद्धया परया तत्तम तपः ततत्रिविधं नरैः अफल आकांक्षिभिः युक्तैः सात्विकं परिचक्षते. ह्याचा अर्थ आहे भौतिक लाभाची आकांक्षा न ठेवणाऱ्या व केवळ परमेश्वराप्रित्यर्थ कर्म करण्यात युक्त असलेल्या मनुष्यांनी दिव्य श्रद्धेने केलेल्या या त्रिविध तपाला सात्विक तप असे म्हणतात. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक 18चे वाचन करूया. हरिओम.
सत्कार मान पूजार्थम तपाः दंभेन च एव यत क्रियते तदिह प्रोक्तम राजसम चलम ध्रुवम. ह्याचा अर्थ आहे, सत्कार, मान आणि पूजा व्हावी म्हणून दंभाने जे तप केले जाते त्या तपाला राजसिक तप असे म्हणतात. अशी तपाे अस्थिर तसेच क्षणिक असतात. तात्पर्य, कधीकधी लोकांना आकर्षित करण्यासाठी आणि त्यांच्याकडून पूजा, मान सन्मान, सत्कार प्राप्त व्हावा म्हणून तपस्या केली जाते. रजोगुणी व्यक्ती आपल्या अधीन असलेल्या लोकांकडून आपले पूजन होण्याची, धनार्पण करून घेण्याची आणि आपले पाय धुवून घेण्याची व्यवस्था करतात. तपाचे आचरण करून अशा प्रकारच्या ज्या कृत्रिम योजना केल्या जातात त्या राजस समजल्या जातात. त्यांची फले क्षणिक असतात आणि ही फले काही काळापुरती टिकून राहतात, परंतु ती स्थायी नसतात. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक 19चे वाचन करूया. हरिओम. मूढग्राहेण आत्मनाः यत्पीडया क्रियते तपाः परस्य उत्सादन अर्थम वा तत्तामसम उदाहृतम. याचा अर्थ आहे, आत्मपीडा करवून किंवा इतरांच्या विनाशार्थ अथवा इतरांना व्यथित करण्यासाठी मूर्खपणे जी तपे केली जातात त्यांना तामसिक तप असे म्हटले जाते. तात्पर्य, हिरण्यकश्यपूसारख्या राक्षसांनी अविवेकी तप केल्याची अनेक उदाहरणे आहेत. अमर होऊन देवतांचा पराजय करण्यासाठी त्याने खडतर तपस्या केली. अशा वरदान प्राप्तीसाठी त्याने ब्रह्मदेवाकडे प्रार्थना केली, परंतु अखेरीस भगवंतांनी त्याचा संहार केला. अशक्यप्राय गोष्टींसाठी तपस्या करणे म्हणजे निश्चितच तामसिक तपस्या होय. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक 20चे वाचन करूया. हरिओम. दातव्यम इति यतदानं दीयते अनुपकारिणे देशे काले च पात्रे च ततदानं सात्विकं स्मृतम. याचा अर्थ आहे, कर्तव्य म्हणून योग्य व्यक्तीला योग्य स्थळी, वेळी आणि काळी प्रत्युपकाराची अपेक्षा न करता दिलेल्या दानाला सात्विक दान असे म्हटले जाते. <coughs> तात्पर्य, आध्यात्मिक कार्यामध्ये संलग्न असलेल्या व्यक्तीला दान द्यावे असे वैदिक शास्त्रांमध्ये सांगण्यात आले आहे. अविवेकाने दान देणे शास्त्रसंमत नाही. आध्यात्मिक पूर्णतेचा नेहमी विचार केला जातो. म्हणून वेदांमध्ये सांगण्यात आले आहे की दान हे तीर्थस्थळी आणि चंद्रग्रहणाच्या वा सूर्यग्रहणाच्या वेळी किंवा महिन्याच्या शेवटी अथवा योग्य ब्राह्मणाला अथवा वैष्णवाला किंवा मंदिरात दिले जाते. असे दान प्रत्युपकाराची मुळीच अपेक्षा न ठेवता देण्यात यावे. गरिबांना दिलेले दान कधीकधी दयाभावाने दिले जाते, परंतु जर एखादा दरिद्र मनुष्य दानास पात्र नसेल तर अशा दानाने आध्यात्मिक लाभ होणार नाही. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर पात्र अपात्र याचा विचार न करता दान देणे वेदसंमत नाही. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक 21चे वाचन करूया. हरिओम. यत तु प्रति उपकार अर्थम फलम उद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टम तत दानम राजसं स्मृतम. याचा अर्थ आहे, परंतु जे दान प्रत्युपकाराची अपेक्षा ठेवून, फळाची आशा ठेवून किंवा संकुचित वृत्तीने दिले जाते त्या दानाला राजसिक दान असे म्हटले जाते. तात्पर्य, दान हे कधीकधी स्वर्गलोकाप्रत उन्नत होण्याकरिता तर कधीकधी महत्प्रयासाने दिले जाते आणि त्याबद्दल मी कशाकरिता इतकी संपत्ती व्यर्थ केली असा पश्चाताप केला जातो. <clears throat> काही वेळा वरिष्ठांच्या विनंतीला बाध्य मानून दान दिले जाते. या प्रकारच्या दानाला राजसिक दान म्हटले जाते. ज्या ठिकाणी इंद्रिय तृप्ती केली जाते त्या ठिकाणी दान देणाऱ्या अनेक धर्मादाय संस्था आहेत. असे दान वेदसंमत नाही. केवळ सात्विक दानच शास्त्रसंमत आहे. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक 22चे वाचन करूया. हरिओम. अदेशकाले यतदानम अपात्रेभ्यः दीयते असत्कृतम अवज्ञातम तत तामसम उदाहृतम. याचा अर्थ आहे, अयोग्य स्थळी, अकाली, अपात्र व्यक्तींना आणि अनादराने तसेच अवहेलनापूर्वक दिल्या जाणाऱ्या दानाला तामसिक दान म्हटले जाते. तात्पर्य, मद्यपान अथवा जुगार याकरिता केलेल्या दानाचा या श्लोकामध्ये निषेध केलेला आहे. अशा प्रकारच्या दानाला तामसिक दान म्हटले जाते. असे दान लाभप्रद तर नसतेच, उलट पापी लोकांना मात्र प्रोत्साहन मिळते. त्याचप्रमाणे जर मनुष्याने योग्य व्यक्तीला अनादराने व अवहेलनापूर्वक दान दिले तर अशा दानालाही तामसिक दानच म्हटले जाते. हरिओम.
आता येथे आपण श्लोक क्रमांक 23चे वाचन करूया. हरि ओम. ओम तत्सत इति निर्देशाः ब्रह्मणाः त्रिविधाः स्मृताः. ब्रह्मणाः त्रिविधाः स्मृताः ब्राह्मणाः तेन वेदाः च यज्ञाः च विहिताः पुरा. याचा अर्थ आहे, सृष्टीच्या आरंभापासूनच ओम तत्सत हे तीन शब्द परमसत्याचा निर्देश करण्यासाठी योजिले जातात. वेदोक्त मंत्रांचे उच्चारण करताना आणि परब्रह्माच्या संतुष्टीप्रित्यर्थ यज्ञ करताना ब्राह्मण या निर्देशाचा उपयोग करीत असत. तात्पर्य, तप, यज्ञ, दान आणि आहार यांचे सात्विक, राजसिक आणि तामसिक असे तीन प्रकारे वर्गीकरण करण्यात येते व याचे वर्णन पूर्वी करण्यात आले आहे. परंतु ते प्रथम, द्वितीय किंवा तृतीय कोणत्याही श्रेणीचे असले तरी ते प्राकृतिक गुणांनी कलुषित असल्यामुळे बद्धच असतात. परंतु जेव्हा तप, दान, यज्ञ आणि आहार यांचा उपयोग ओम तत्सत अर्थात पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या प्रित्यर्थ केला जातो, तेव्हा ती आध्यात्मिक उन्नतीची साधने बनतात. शास्त्रांमध्ये याच ध्येयाचा उल्लेख करण्यात आला आहे. ओम तत्सत हे तीन शब्द विशेष करून परमसत्य पुरुषोत्तम श्री भगवान यांचा निर्देश करतात. वैदिक मंत्रांमध्ये ओंकार नेहमी आढळतो. शास्त्रातील विधिविधानांचे जो पालन करीत नाही तो परमसत्याची प्राप्ती करू शकत नाही. अशा व्यक्तीला जीवनाच्या अंतिम उद्देशाची प्राप्ती न होता तात्पुरते फळ मिळते. निष्कर्ष असा की दान, यज्ञ आणि तप इत्यादींचे आचरण सात्विक असले पाहिजे. याचे आचरण रजोगुणी किंवा तमोगुणी असेल तर ते निश्चितच निकृष्ट असते. ओम तत्सत या तीन शब्दांचा उच्चार भगवंतांच्या पवित्र नामापूर्वी ओंकार उच्चारला भगवंताच्या पवित्र नामाबरोबर केला जातो. उदाहरणार्थ ओम तदविष्णोः वैदिक मंत्रांच्या आणि भगवंतांच्या पवित्र नामापूर्वी ओंकार उच्चारला जातो. हा वेदांचा निर्देशक आहे. उपरोक्त तीन शब्द वैदिक मंत्रातून घेतले आहेत. ओम इति एतद् ब्रह्मणाः नेदिष्ठम नाम हे प्रथम लक्षाचे सूचक आहे. ततत्त्वमसी हे दुसऱ्या लक्षाचे सूचक आहे. सद एव सौम्य हे तिसऱ्या लक्षाचे सूचक आहे. या सर्वांच्या समूहाने ओम तत्सत असे बनते. पूर्वी सृष्टीतील आदिजीव ब्रह्मदेव यांनी यज्ञ केला तेव्हा त्यांनी भगवंतांना या तीन शब्दांद्वारे संबोधिले. म्हणून गुरुशिष्य परंपरेद्वारे याच तत्वाचे पालन करण्यात येते. यास्तव हा मंत्र अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
भगवद्गीता सांगते की कोणतेही कर्म ओम तत्सत म्हणून भगवंतांप्रित्यर्थ केले पाहिजे. मनुष्य जेव्हा ह्या तीन शब्दांच्या उच्चारणासहित तप, दान आणि यज्ञ करतो, तेव्हा त्याचे कर्म कृष्ण भावना भावित होते. कृष्ण भावना म्हणजे दिव्य कर्म करण्याचा वैज्ञानिक विधी आहे, ज्यामुळे मनुष्य स्वगृही भगवद्धामात परत जाऊ शकतो. असे कर्म करण्याने कोणतीही हानी होत नाही. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक 24 चे वाचन करूया. हरिओम. तस्मात् ओम इति उदाहृत्य यज्ञदान तपक्रियाः प्रवर्तन्ते विधानोक्ताः सततं ब्रह्मवादिनाम. ह्याचा अर्थ आहे, म्हणून परमेश्वराची प्राप्ती करण्यासाठी शास्त्रोक्त विधिविधानानुसार यज्ञ, दान आणि तप करणारे ब्रह्मवादी या सर्व क्रियांचा ओंकारापासून आरंभ करतात. तात्पर्य, ओम तदविष्णोः परमं पदम म्हणजेच श्री विष्णूंचे चरणकमल म्हणजे भक्तियोगाचे परमोच्च परिपूर्ण सार आहे. भगवंतांप्रित्यर्थ सर्व कर्म केल्याने सर्व कर्मांची निश्चितपणे परिपूर्णता होते. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक 25 चे वाचन करूया. हरिओम. तत इति अनभिसंधाय फलं यज्ञ तपःक्रियाः दानक्रियाः च विविधाः क्रियन्ते मोक्षकांक्षिभिः. याचा अर्थ आहे, फळाची इच्छा न करता मनुष्याने तत शब्दाद्वारे यज्ञ, तप आणि दान इत्यादी विविध क्रिया कराव्यात. भौतिक जंजाळातून मुक्त होणे हाच या दिव्य क्रियांचा उद्देश आहे. तात्पर्य, आध्यात्मिक स्तराप्रत उन्नत व्हावयाचे असल्याने व्यक्तीने भौतिक लाभासाठी कर्म करू नये. भगवद्धामाची प्राप्ती करण्याकरिताच कर्म केले पाहिजे. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक 26 आणि 27 यांचे एकत्रितरित्या वाचन करू. हरिओम. श्लोक क्रमांक 26. सद्भावे साधुभावे च सत इति एतत् प्रयुज्यते प्रशस्ते कर्मणि तथा सत्शब्दाः पार्थयुज्यते. श्लोक क्रमांक 27. यज्ञे तपसि दाने च स्थितिः सदिति च उच्यते कर्म च एव तदर्थीयं सत इति एव अभिधीयते. या दोन्ही श्लोकांचा आता एकत्रितरित्या अर्थ आहे, परमसत्य हे भक्तिमय यज्ञाचे उद्दिष्ट आहे आणि ते सत या शब्दाने निर्देशिले जाते. अशा यज्ञकर्त्यालाही सत असे म्हटले जाते. तसेच हे पार्थ, परब्रह्माच्या संतुष्टीप्रित्यर्थ केल्या जाणाऱ्या यज्ञ, तप आणि दान आदी कर्मांनाही सत असे म्हणतात. तात्पर्य, प्रशस्ते कर्मणी अर्थात नियत कर्तव्य हे शब्द वेदांमध्ये सांगण्यात आलेल्या संस्कारांचे निर्देशक आहेत. मनुष्यावर गर्भधारणेपासून ते मृत्यूपर्यंत असे संस्कार केले जातात. जीवाच्या अंतिम मोक्षप्राप्तीसाठी असे संस्कार अंगीकारले जातात. अशा सर्व संस्कारांमध्ये मनुष्याने ओम तत्सत या मंत्राचे उच्चारण करावे असे सांगण्यात आले आहे. सद्भावे आणि साधुभावे हे शब्द दिव्य स्थितींचे निर्देशक आहेत. कृष्ण भावनाभावित कर्म करणे यालाच सत्व असे म्हणतात आणि ज्याला कृष्ण भावनाभावित कर्मांचे पूर्ण ज्ञान आहे त्याला साधू असे म्हणतात. श्रीमद भागवतात सांगण्यात आले आहे की भक्तांच्या संगतीत दिव्य ज्ञानाचा पूर्णपणे उलगडा होतो. या संदर्भात सताम प्रसंगात हे शब्द योजिलेले आहेत. सत्संगाशिवाय दिव्य ज्ञानाची प्राप्ती होऊ शकत नाही. व्यक्तीला दीक्षा देताना किंवा यज्ञोपवीत धारण करताना ओम तत्सत हे शब्द उच्चारले जातात. त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या यज्ञांचे उद्दिष्ट ओम तत्सत हेच असते. तत्अर्थीयम म्हणजे परब्रह्माचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सर्व गोष्टींची सेवा करणे. उदाहरणार्थ, भगवंतांच्या मंदिरामध्ये स्वयंपाक करणे अथवा सहाय्य करणे किंवा भगवंतांच्या गुणगौरवांची गाथा प्रसारित करणे. याप्रमाणे सर्व कर्मांची परिपूर्णता करण्यासाठी ओम तत्सत या शब्दांचा विविध प्रकारे उपयोग केला जातो. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक 28चे वाचन करूया, जो की ह्या अध्यायातला शेवटचा श्लोक आहे. तदनंतर रोजच्या प्रमाणे संकीर्तन करून आजच्या वाचनाला येथेच विराम देऊया आणि उद्या परत भेटून उद्यापासून आपण अध्याय क्रमांक 18वा, जो की भगवद्गीतेचा शेवटचा अध्याय आहे, त्याची सुरुवात करूया. हरिओम. श्लोक क्रमांक 28. अश्रद्धया हुतं दत्तं तपाः तप्तं कृतं च यत् असत इति उच्यते पार्थ न च तत्प्रेत्य न उ इह. ह्याचा अर्थ आहे, परमेश्वरावरील श्रद्धेविना यज्ञ, दान किंवा तप म्हणून जे काही केले जाते ते अनित्यच होय. अशा कर्माला असत म्हटले जाते आणि ते या जन्मी तसेच पुढील जन्मी सुद्धा व्यर्थच ठरते.
तात्पर्य, दिव्य उद्दिष्टा वाचून जे काही केले जाते, मग ते यज्ञ, दान अथवा तप असो, ते सर्व काही व्यर्थच असते. म्हणून या श्लोकात म्हटले आहे की अशी असतकर्मे निंद्य आहेत. कृष्ण भावनाभावित होऊन सर्व कर्मे परब्रह्माप्रीत्यर्थ केली पाहिजेत. अशा श्रद्धेविना आणि योग्य मार्गदर्शना वाचून कोणतीही फलप्राप्ती होऊ शकत नाही. सर्व वेदांमध्ये भगवंतांवरील श्रद्धेचे प्रतिपादन करण्यात आले आहे. सर्व वैदिक उपदेशाचे अंतिम लक्ष्य म्हणजे श्रीकृष्णांना जाणणे हेच आहे आणि ह्या तत्वाचे पालन केल्या वाचून कोणालाही यशप्राप्ती होऊच शकत नाही. म्हणून प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली प्रारंभापासूनच कृष्ण भावनाभावित होऊन कर्म करणे हा सर्वोत्तम मार्ग होय. अशा पद्धतीने सर्व काही यशस्वी होते. बद्धावस्थेत लोक हे देवतांच्या, भूतांच्या किंवा कुबेरासारख्या यक्षादिकांच्या उपासनेकडे आकर्षिले जातात. सत्वगुण हा रजोगुण आणि तमोगुणापेक्षा अधिक चांगला आहे, परंतु जो साक्षात कृष्ण भावनेचा अंगीकार करतो तो या प्राकृतिक गुणांच्या अतीत होतो. क्रमिक उन्नतीचा विधी जरी उपलब्ध असला तरी मनुष्याने शुद्ध भक्तांच्या संगतीमध्ये साक्षात कृष्ण भावनेचा स्वीकार केला तर तोच सर्वोत्तम मार्ग होय आणि याच मार्गाचे या अध्यायामध्ये प्रतिपादन करण्यात आले आहे. याप्रमाणे यशप्राप्ती करण्यासाठी मनुष्याने सर्वप्रथम योग्य प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचा शोध करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण प्राप्त केले पाहिजे. त्यावेळी त्याला भगवंतांवरील श्रद्धेची प्राप्ती होऊ शकते. ती श्रद्धा जेव्हा कालांतराने परिपक्व होते तेव्हा तिला भगवत प्रेम असे म्हणतात. हे भगवत प्रेम म्हणजेच जीवांचे परमलक्ष्य आहे. यास्तव मनुष्याने साक्षात कृष्ण भावनेचाच स्वीकार केला पाहिजे. 17व्या अध्यायाचा हाच संदेश आहे. या प्रकारे भगवद्गीतेच्या श्रद्धात्रय विभागयोग या 17व्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न झाले आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. हरिओम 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 हरिओम. चला तर मग उद्या परत भेटूया पुढील भागात, म्हणजेच अध्याय क्रमांक 18व्यामध्ये. तोपर्यंत आज्ञा असावी. नमस्कार. हरिओम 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 हरिओम.